नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी Pranil Gilda, sub divisional police officer, Miraj विभाग. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी मिरज उपविभागाच्या अधिकारी अंमलदार यांनी खूप चांगली कारवाई केली होती, ज्यामध्ये एक संशयित आरोपी आम्हाला शस्त्रासहित, फायरआर्मसहित तिथे सापडला होता. त्यामध्ये एक फायरआर्म तसेच 3 राऊंड आणि एक धारदार हत्यार त्याच्याकडनं आम्ही रिकव्हर केलं होतं. सदर गुन्हा गांधी चौक पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दाखल करण्यात आल्यानंतर गांधी चौक पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी संदीप शिंदे यांनी गुन्हा दाखल झाल्यानंतर 3 तासाच्या आत उर्वरित 4 आरोपींना जेरबंद केलेला आहे. यामध्ये संपूर्ण कारवाईमध्ये माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, त्यासोबत ॲडिशनल SP Kalpana Baravkar madam यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज उपविभाग, मिरज शहर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज किरण चौगुले साहेब आणि त्यांचं DB पथक, त्यासोबत गांधी चौक पोलीस स्टेशनचे इन्चार्ज संदीप शिंदे साहेब आणि त्यांचं DB पथक, या सर्वांनी अतिशय धाडसी आणि अतिशय सजग राहून ही कारवाई पूर्ण केलेली आहे. सदर गुन्ह्यामध्ये एकूण 5 जणांना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. त्यामध्ये वंश वाली सोबत सौरभ पोद्दार, वैभव आवळे, समर्थ गायकवाड आणि आकाश फोंडे ही अशी संशयितांची नावं आहेत. नेमकं ते कुठल्या कारणासाठी सिव्हिल हॉस्पिटल येथे आले होते आणि हा प्रकार त्यांनी केला, ह्या सर्व गोष्टींचा तपास गांधी चौक पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करून करण्यात येत आहे. काल मिरज सिव्हिल हॉस्पिटल येथे झालेल्या घटनेच्या अनुषंगाने मिरज उपविभागातील ज्या अधिकारी अंमलदारांनी अतिशय चांगली कामगिरी केली, सदर कामगिरीचं कौतुक करण्यासाठी माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांनी स्वतः गांधी चौक पोलीस स्टेशन येथे भेट दिली आणि कारवाईमध्ये जे कोणी इन्व्हॉल्व असलेले अधिकारी अंमलदार होते त्यांचं इथे येऊन कौतुक केलेलं आहे.